दंडवत प्रणाम. अर्जुनाला उपदेश देताना श्रीकृष्ण महाराज सांगतात, अर्जुना कालोस्मी लोकक्षयकृत प्रवर्धो लोका समाहर्त मिह प्रवर्त ऋते पित्वां न भविष्यंती सर्वे ये वस्तिता प्रत्यनीक सुयाता. मी काळ आहे, लोकांचा, ह्या दुष्ट लोकांचा क्षय करण्यासाठी आलो. क्षयकृत प्रवर्धो लोकां समाहर्तो मी ह्या प्रवर्त ऋतेपि त्वाम न भविष्यंती सर्वे. तुझ्याशिवाय ह्या जगामध्ये, ह्या सृष्टीमध्ये कोणीही वाचणार नाही ह्या युद्धातून. अर्जुना, मी काळ आहे, कालोस्मी लोक क्षयकृत प्रवर्धो लोकां समाहर्त मी हे प्रवर्त. मी संहार करण्याकरता प्रवृत्त झालो आहे. प्रतिपक्ष सैन्यात जे विद्यमान योद्धे आहेत ते सर्व तुझ्याविना एकही वाचणार नाही, एकही राहणार नाही अर्जुना. त्यामुळं काय करतो, तस्मात उत्तिष्ठ यशो लभस्व. त्याच्यामुळं तू उठ आणि यश प्राप्त कर. हतो वा प्राप्सी स्वर्ग आणि जितो वा भोक्ष्यसे मयी. जर मेलास तर तुला तर याच्यामध्ये तू जर कामी आलास तर तुला स्वर्गाचं राज्य भेटल आणि जर तू जिंकलास तर तुला पृथ्वीचं राज्य भेटल. त्यामुळं तस्मात उत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून राज्य भुक्षम समुद्र. ह्या स सगळ्याला श जिंक आणि समृद्ध राज्य भोग. तर मयेव ते नियतापूर्वमेव आणि निमित्त मात्र भव सव्यसाची. मी सगळे हे मारून टाकलेले आहेत लोक, तू फक्त निमित्त मात्र आहेस. ह्या लोकांना मी अगोदरच मारलेले आहे अर्जुना, हे सगळे मेलेले आहेत. तुला फक्त मी म्हणतो तसं काम करायचं आहे, तुला फक्त उभा राहायचं आहे, तुला काही गरज नाही मारण्याची कोणाला. मी सगळे मारलेले ते अगोदरच. मयेव ते सर्वता पूर्वमेव आणि निमित्त मात्र भव सव्यसाचिन. तू फक्त निमित्त मात्र होय. द्रोणमच भीष्मंच जयद्रथमच कर्णम तथान्य न पियोधवरान मया हतास्तम जय मायुतिष्ठा इदस्व जेतासी रणे सपत्ना. तर हे नाही का मारलेल्या द्रोणाचार्य आणि भीष्मापित आणि जयद्रथ आणि कर्ण तसेच इतर देखील सूर्योध्याना तू जिंक, कारण मी त्याला अगोदरच मारून टाकलेलं आहे. तर भिवू नकोस. संशयात स संग्रामात शत्रूंना तू जिंकशील, तुझं निश्चित तुझा निश्चित विजय होईल आणि जिंकशील, म्हणून तू युद्ध कर अर्जुना. असं सर्व प्रकारे अर्जुनाला श्रीकृष्ण महाराज सांगतायत, विश्वरूप दाखवून देत आहेत. पण अर्जुनाचे प्रश्नाची शरबती काही कमी व्हायला तयार नाही आणि तो काय ऐकायला तयार नाही. अजून तर काही हो म्हणलेला नाही तो युद्ध करत. आणि आता बघूत पुढं तो हो म्हणतो का नाही, तर मी तुम्हाला त्याचं हो म्हणल्यानंतर, तो युद्ध करायला तयार झाल्यानंतर निश्चितच तुम्हाला सांगत. तोपर्यंत दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.